आता ते टमाटे रोप आणून पडले त्या यायला सकाळ बाया येतो म्हणल्या होत्या. अख्खा साडे दहा वाजता आली. ए लक्ष्मी, हा मी आहे ना मंचरवरून टमाट्याचं रोप आणलंय बरं का.
लवकर येतात ना? काय?
टमाट्याचं रोप आणलं.
हा
आता टमाट्याला आता जो आठशे नऊशे रुपये कॅरेट भाव चाललेला आहे. आणि पहिले टमाटे चालू ना आपले, आणि या टमाट्याला दोन जून महिन्यात परत टमाटे निघते.
हा परत निघते. हा
हा मग त्या टमाट्याला टमाटे धरून ना एकदम एकदम होऊन बस आपण पहिलं टमाटर पहिलं बारा एकर घेतलं आणि हे टमाटे गेलं ना परत आणखी तसं काहीतरी कुठं टाकू.
पण लवकर.
हा मी नाही नाही बाया आल्या आल्या फक्त पाहून येतो मी. आणि तू लवकर ये.
मी एकटी काम नाही करणार रान आता.
कुठं नाही तू नको करू. अरे बाया लावले पंचवीस तीस बाया लावायला.
तुम्ही कधी पण तसंच म्हणता,
नाही नाही काही नाही, फक्त तू फक्त माग मालकी सारखी उभं राह, मी फक्त जाऊन येतो. बाया आल्या पाहून येतो.
परत म्हणतात नुसती उभा राहिली म्हणून. नका सांगू तुम्ही,
अरे नाही म्हणत बाया आले नको तिथं डोकं लावू. तू तर चांगल्या कामाला चाललं कधी कच कच घालती ह्या आईची भामती ते सगळं.
लवकर या फक्त.
हा आलो आलो.
टमाटे लावायचे पहिले मी काढले, हे केले, विकायला सुद्धा मीच तोडून देत होते आणि आता परत टमाटेच लावायचे त्यांना.
मेवणी बाई मी देऊ का झोका तुम्हाला?
कशाला
देतो ना.
मेवणी म्हणायला कुणी सांगितलंय मला? हा
आता त्यांची मेवणी काय आणि आमची मेवणी काय सारखंच.
ए बाबा, मी फक्त माझ्या दाजीचीच मेवणी, मी कुणाची मेवणी नाही अख्ख्या गावाची.
आमची नाही का मग मेवणी?
मी नाही कुणाची मेवणी. आलाय कशाला ते सांग.
जेवण बिवण झालं का?
हा झालं जेवण. तुझं झालं?
काय खाल्लं?
अरे मी काही खाऊ, तुझं झालं का जेवण?
झालं ना.
झालं ना, मग तू काय कामाला आलता ते करून ये.
हा काय नाही, चाललो होतो इथून असं सरळ, म्हटलं भेटावा जात जाता.
का म्हणून भेटायचं होतं मला?
तुम्हाला अं, काय आवडतं खायला?
मला का तुमच्या रानात काय काय आहे?
हा आमच्या वावरातले चि- चिंचाच्या चिंचा लय भारी पिकल्यात.
हा ना, अय्यो खरंच मला लय आवडतात.
हा हा मग तुम्हाला आणू?
हा पडशील धमाने.
तुम्हाला आणू?
हा जा चिंचा घेऊन या.
तुम्ही खाता का?
हो मला लय आवडतात.
मग आलोच घेऊन. तुम्ही डोळे झाकायच्या आत मी घेऊन येतो. आणि तिथं थांबा, इथून कुठं जाऊ नका बरं का.
हा मग हा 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 Bye bye.
मी लगेच आलो घेऊन. हा हा.
बरं झालं बाई एकदाची पिढा गेली, नाही तर बसला असतं कवर पण चिंचा चिंचा करत.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवाता उघडदार देवा, पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याच्या त्याच्या.
चला भाऊ झाले तोडून ते सारे एका तिथं. अरे कोण काय म्हणते? राम राम.
राम राम राम. काय काय रे सकाळी काय नाही बसलो असंच गुणगुणत रानातून आलो.
अरे काय काय चालू आहे? हा बर.
अरे ते शिरसाट वस्ती नाही का, अरे रावळे दिवसात चोरी झाली तिथं.
हा हा काय बोलतो?
अरे कसं आहे, तो घरी पोरी सोरी राहत्या, तू जातो रानात बावनात, हा घरा जरा लक्ष दी, चौकून मुशे तुझ्या घरी घरा शेजारी
हा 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 अरे म्हणूनच मी कोयता घेऊन हातात हिंडू राहिलोय.
कोयचा काय आलं गिन्नी तोडायला?
अरे नाही गेलो होतो मग ते तेच गिन्नी तोडायला गेलो होतो, येताना कोयता घेऊन तिकडे आलो.
हा लोक चांगले नाही राहिले भाऊ.
असं आहे ना?
हा
अय पण एवढं दिवसाडाव झालं कसं काय चूर झाले?
होय, आता ते नाही सांगता यायचं भाऊ.
हा हम्म.
पण आहे ना तिथं गडी माणसं नव्हते घरी आणि सगळा पोरी सुरीचा बाजार होता.
अय पण तू काय म्हण तू असं आहे ना?
हा
आमच्या तर गोंधळ्या पोरी आहे ना, नाही दारात गळत गळत घालून इकडे बो बसले भाऊ, मला ते सांगावंच लागल.
लय दागिने राहते जा पुरीच्या अंगावर.
आणि सतरा सांगितलं कुठं कार्यक्रम आता जर घालायला जायचं कुठं घालायचं ते म्हणते कुठं कार्यक्रम नाही काय करणार, घरी रोज घातलं काय करतं नंतर घाला बाबा. पण याचा हा भेव झाले असं दिवस मानले मोकर आणले जरा मला तर लय कठीण वाटतं भाऊ वातावरण हे.
हा लय मोकार बरं का.
हां
हा बाय, पण घरी लक्ष ठेवी, रातचा पहाटचा जरा जागा राहत जाई.
असं आहे ना?
हा तांबू खातो का?
नाही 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 तर मग खाली नाही तिथं हा काय खाली मॅम बरं जातो सांगितलं मला आता मी जातो आणि ते बायकोला बी आणि ते सोनाला बी सांगतो का भाऊ गळे ते डाग दुखावून टाका.
खाल्ली का? हा हा हा
अय अवघड चालू राहू पण अय तो शेतावर कुत्रे होते मोठे चांगले.
लय अवघड लय अवघड. हा अरे कुत्रे लय मोठाले पण चोर लय बनेल ते.
हां हा म्हणजे चोर बनलेवर आलते का?
नाही नाही बा बांगल्यावर नव्हते आले.
बनलेवर आलते का?
हा बन्यांवर आले ते, बन्यांवर.
हा तू म्हणजे चोर बनलेवर होते.
हा हा ते काय झालं, चोरी एकदा आले का कुत्र्याच्या दाभडच बसून टाकी ती.
हा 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 बाबो
कुत्र्या भुकतच नाही.
सांगू अय तू नको हे करू बरं का, तू तो तो टाक दाबड बंद बंद करून करून एका टायमाला तो टाक दाबड बंद करून भरोसाच नाही भाऊ त्याचा काही कामात आम्हाला.
पण त्याचा नियम ना नाही. हो आता काही निघालंय.
हा जाऊ दे मी जातो आणि तू हम्म.
चोर इतके हुशार आहे तुला माहिती आहे ना, नुसता रुमाल जरी जा टाकला क्लोरोफॉर्मचा तरी माणूस गुंगुम पडत.
हा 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 असं आहे ना?
मग
नको, मी जातो आता आणि मी त्या सांगतो माझ्या सुनाला सांगतो आणि बायकोला त्यांना सांगतो भाऊ.
हा हा लक्ष ठेव लक्ष ठेव.
बरं झालं तो सांगितलंय.
हा जयंती बर का, चांगलं लक्ष राहू दे.
चाल अवघड झालं भाऊ, दिवस मान काय खरं राहिलं नाही. हा काय आता ते अवघड झालं भाऊ त्याच्या आयचा.
हा सांगितलं जीवाचा मित्र आहे, पुरुष राहते ना घरी.
कशी वाटते वैशी साडी?
एकदम भारी आहे, मला पण घ्यायच्या.
भारी ना? घेते ना बाळा तुला, लय महाग नाही अगं, आठशेच रुपयाची आहे.
हा आहे भारी आहे.
हा भारी ना, अशीच same Colour.
हा मला पण घ्यायच्या अशी same to same. हाच आपण दोघी कुठे चालल्या मग सेम टू सेम झालं पाहिजे ना.
<laughs> बहिणी बहिणी सारखे दिसलं पाहिजे ना आपण.
मग
हा. अगं सगळे काम झाले आले, म्हणलं ही काय करते बघावा.
काय नाही, तू काम करून देत नाही म्हणून मी इकडे येऊन बसले.
मेवणी बाई लय निवांत बसल्या. तुम्हाला तुम्हाला मी चिंच आणल्यात.
हा
चिंच आणल्या.
हा ना,
हा तुम्ही नव्हत्या म्हणल्या का चिंच आवडते म्हणून मला. जरा
अय्यो दाखव ग मला एक.
छान हा ना, सगळ्याच तुला राहू दे.
का ग खा ना.
नाही मी नंतर खाईन.
खा ना, गो- गोड आहे त्या,
<laughs> खात्या.
अगं मीठ लावून खाल्ले ना छान लागतात.
हा मीठ लावून घरी जाऊन मीठ लावून खाईन मी. हा
गोड आहे त्या, खा ना.
अहो घरी जाऊन मीठ लावून खाईन ना मी.
नाही नाही तशाच का.
काय गे
चिंचा.
चिंचा यांनी दिल्या.
काय चिंता कोणी?
हे, यांनी.
ए राजा इकडे
काय हो?
इकडे. अरे कुणी आणले चिंता?
ते आपल्या तिकडे ते मळ्यात ते झाड नाही का, त्या झाडाचे आणल्या.
हा आणि मग त्याला चिंता तिकडे काय आणली याला?
नाही नाही ते त्यांना खाऊची वाटल्या होत्या तेव्हा आणल्या मग.
अरे तुला त्यांना चिंता खाऊच वाटलं का आंबे खाऊ वाटले का बोरं खाऊ वाटले की ते तुला तुला काय माहिती? बाय तू तुकारवाडी गोष्टी करू नको.
नाही नाही
तुला सतरा वेळेस सांगितलं मी मागच्या वेळेस, तू तू इकडे परत येऊ नको बरं का.
नाही नाही मी चाललो.
ऐका ना,
परत तू इथं नाही नाही अरे तीन तीन महिने काय येतो इथं काय इथं तू कोण चिंता?
अहो त्यांना चिंचा खाऊची वाटल्या होत्या तेव्हा.
अरे त्यांना चिंता करायचं माणसं बाकी त्यांची चिंता ना, तू कोण सांगणार त्याला चिंता करायला? परत जर दिसला नाही तर मग पाहायचं ह्या आईचा भामटा तरी सगळा हा याला त्याला चिंता खाऊ गाठी सांगते काय रे
आयो.
काय झालं?
मग?
काय केलं मी आता?
तू काय केलं म्हणजे ते चिंताची काय भानगड आहे?
ती तिला चिंचा आणून दिलेली आता.
हा अरे काय चिंता आणून दिल्या काय नाही तुला चिंता तुमचा काय जायचं ना तर तुला तिकडे तिकडे घरी जख मारायची. हे आईची झापीत आहे सका.
रुसली ना ती?
अरे रुष्टी जर तुला कळत का ते तुकार पोरग आहे, ते तुकार काही कामा धामाचं. हा लोक नाव ठेवते माहिती आहे का तुला?
अहो माईक, अहो मी आम्ही गप्पा मारत बसलो तर तिने चिंच आणून दिल्या फक्त, तेवढं तुम्ही आले.
अरे हा पण त्या हा मी मी आलो म्हणून मी पाहिलं, मी जर नसतो मी पाहिलं असतं का?
हा तेवढं आहे.
हा ते साहेब तुकार पोरग ते आणि तू सांगते का अचानक चिंता आणून दिलं हे झालं.
मग काय झालं तुम्हाला आता?
माझ्या डोक्यात एक नाही डबल डबल टेन्शन झालं पाहिजे माहिती का?
आता काय झालं?
अरे त्या शिरसाटीच गोष्टीवर दिवसा चोरी झाली, दिवसा दिवसा चोरी झाली दिवसा.
दिवसा चोरी झाली?
साऱ्या गळ्यातलं डबडीतलं येतो तर गळ्यात तुला सरस लागला पुढे असं येतो काय करायचे?
यो अवघड आहे भाऊ.
हा अरे अरे चोर ते नाही, दिवसा चोर झाली, याक घरातलं साखर घरचं दिवस झांबडून दिलं घरातलं त्यांनी.
भीती वाटते चोरटे म्हणल्यावर. एक तर आपण वस्तीवर राहतो, रानची वस्ती.
हा आणि म्हणून तेच ना ते पाहायला तिकडं टेन्शन, इकडे येऊन पाहतो ह्या चित्राचं टेन्शन काही कामा धामाचं
अहो हे चिचाचं काय नव्हतं.
काही नव्हतं. असंच होतं ना, असं काय करता काही होईन. ते साहेब टुकार बोरग येते सतरा तू सांगितलं हे लोक तर लेकरू जास्त ते नोंग घाल हे आपल्या डोक्यात तो क्वेश्चन काही कामा धामाचा.
बरं मग काय करायचं आता? मी नेऊन घालणार आहे, तुम्हीच नेऊन घालणार आहे ना म्हणा तिला.
हा अरे हा पण मग तू म्हणायला नको माझ्या बहिणी इथं आणली तुम्हाला आम करा तमकं झालं काही गोष्टी व्हायला.
मी तुम्हाला आतापर्यंत काय बोलले का?
अरे त्या चिचा मागन उद्या आंबे मागन परदेशी बोरं मागन मग काय करायचं? परदेशी तिच्या मागं पोरं येते मग काय करायचं?
अहो लहान लेकरू इथे,
अरे जा लहान आहे का तुला वाटतं लहान, तुला कवर लहान आहे. हा
मोठ्या बहिणीला लहानच वाटणारा.
अरे तुला मोठ्या बहीण लहान वाटती पण ती लहान नाही ना. हा लोकाला ऐक लोकांना नजरेत लहान आहे का ती? हा लोक पाहिले नाही कसं आहे काय ते? हा तो आता मला पाहिजे पक्का शिन आणलं शिन. चाल काही मला भूक लागली चाल.
चला करून ठेवलाय स्वयंपाक.
हा हा बरं झालं क्या आता.
काय बाई दाजी नुसतं बडबड करत राहतो. आले तर सुखाने राहून पण द्याय नाही काय होईना.
हाव
हे मेंटल माणसा, अक्कल आहे का?
चिंचा कशा लागल्या? गोड होत्या का?
वा, ते छान होत्या, लईच भारी होत्या.
हा मग आणखीन काय खायचं?
तुला काय सांगू, काय खायचं तुला दुक- <laughs> काहीच नाही, काही नाही.
हा नाही नाही काहीतरी खा ना.
आता मला ना पेरू आवडतात.
आलो दोनच मिनिटात आलो पेरू घेऊन तुम्हाला.
हा ना, इथंच थांबू का?
येतात थांबा. हा आलो, डोळे झाका तुम्ही, लगेच पेरू घेऊन येतो मी.
झाकूच का?
हा झाकावच लागतील ना.
जा
आलो.
गेला का? चला चला चला.
भाऊसाहेब कुठे गेलाय का नुका काही थांबा ना म्हणजे इकडे. ए भाऊसाहेब, अरे लाईट यायचा टाइम झाला.
हो. हा,
ते चावी कुठे ते खोकीची पलीकडे?
कोणत्या खोकीची?
अहो तो पलीकडे खो याचं खोकं नाही का ते, वड्याचं काढायचं खोकं नाही का ते?
मोटरीच.
हा
हा बा, ती बाजीवर राहिली.
हा आयला काय पाहिजे मला वाटतं तो मी बाजी बसून आलो होतो इकडं.
नाही नाही, मी बाजीवरच सोडून दिली आणि इकडे पाणी पाहायला आलतो.
मग आता इकडे पाहिजे झालं का लावून?
हा झालं लावून आता.
बरं मग आता काय करतो?
आता पाहतो ना का दुसरीकडे लावून देतो ना.
नाही नाही आता तू एक काम कर, मी चावी घेतो, खोकं खोकर जातो, खोकं उघडतो, तोवर लाईट तीन वाजून पाच मिनिटात लाईट येते.
हा हा
आता किती तीनला दहा मिनिट कमी, दहा मिनिट जाऊ तर मला तिथं होईल. तर मी थोडं चालू करून देतो, तो असंच आहे पलीकडे बरं का.
हा
बैल टमाटे लावायचं काम झालं इकडे साईडची.
हा
आता ते ते जवळ होता ना लाईट, ते कमी कमी पाणी चाललं होतं. आता लाईट येईल ना सोलर.
हा सोलर सोलर.
हा मग आता काय करतो, ही मोटर येईल, मग इकडे तर पाच पंचवीस बाय आहे ना, दोन मोटर लगेच तेवढं टमाटे लावून घेऊ.
मग असं करा ना तुम्ही, मला भूक लागेल आहे, तुम्ही आहे ना इथं या.
काय? हां
इथं मोटर चालू झाली का तुम्ही असं बांधा बांधा जा तेवढं बारा देऊन टाका, मी जेवण करून येईन.
हां बरं बरं तसं कर, पण तू तर ये तिकडे जावर.
हा हा मी येतो ना.
मग माझ्या तो खोरान ते ती मी चावी घेऊन येतो आणि मग मी जातो, मी जातो बारातावर.
मग तुम्ही मोटर चालू करा, मी फोन करतो चालू झाली म्हणून.
बरं बरं ठीक आहे, मी जाऊ.
हा हा हा.
मला मग फोन कर, मग चाललो ना, येतो मी. हा
मेवणी बाई,
आला बाई.
पेरू नाही भेटला, सीताफळ आणले.
हा का?
हा
काय करतोय? कच्चच आहे.
मग पिकायला घाला मग खा ना.
हा घालन ना पिकायला. पेरू नाही भेटला?
पेरू नाही भेटला, पेरू सीझन नाही ना चालू आता.
मला पेरू आवडतो ना मला.
हा भेटल्यावर आणीन मग नंतर.
हा का?
जाऊ पे पेरू.
हौसा, हौसा,
दाजी लप लप लवकर दाजी.
काय रे काय?
हा काय नाही, बसली होती इथंच दाजी.
हा
आली होती तिकडून आत्ताच, म्हणलं बसा, तेवढा तुमचा आवाज ऐकला म्हणून मग थोडं बघत.
हौशी कुठे?
घरात असेल ना ते.
तू आज गुतत गुत कम राहिली?
ते काय आलं तिकडून इकडे यायला दम लागला थोडासा ना.
हा आज इथंच बसलो होती, तू आता दम काय झालं?
ब- नाही बसलेच नाही अजून, तुम्हाला बघितल्यावर थोडस नाही का असं कस हलत आहे का?
आणि इथं काय आलं ते इथे? हा इथे इथं काय आलं राहिले?
काय नाही दाजी
हे काय आलं राहिले इथं काहीतरी? हा
चोर, दाजी चोर, दाजी चोर, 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 हाना, चोर, हाना, हाना, चोर, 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 दाजी चोर, दाजी चोर, हाना, हाना, हाना,
चोर, बाजी चोर कमी चोर.
ए, मला का आणता?
थांब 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 थांब.
ए, मला का आणता? ए, मला का आणता?
आता चुकलं दिसलं का तुम्हाला?
मला का आणता?
ऐ थांब थांब, ऐ थांब रे, ऐ थांब. चोर चोर
ए, मला का आणता?
चोर नाही हा.
ए, मला का आणता?
हा चोर, अरे चोर नाही हा.
मला का आणता?
चोर नाही हा, राजा आहे.
मला का आणता?
काय झालं करे तू परत काय आला इथं? तू परत काय आला?
ते सीताफळ द्यायला आलतो त्या मेवणी बाईला.
कोणला?
नाही नाही नाही, मी माझ्या हातात सीताफळ दिसलं का दाजी?
आ, तू तो सीताफळ क- करे.
माझ्या हातात सीताफळ नाही.
काय म्हणली तू?
नाही,
हा? तुला सीताफळ खायला यायला सांगितलं तू मग
माझ्या हातात दिसतंय का तुम्हाला? आल्यापासून दिसलं का सांगा बरं.
काय हा?
ते बघा तिथे सीताफळ.
तू कम नेमकं तू काय भानगड तुझी होली?
मी ते सीताफळ द्यायला आलतो त्याला.
हा? तू तू- सांगतो ह्या आईचा भामटा तुझे.
बस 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 बस.
हा? त्याला त्याला मा- मारून टाकलं, मारून करून टाकलं.
नाही नाही.